अरे किती वेळ झाली तू? मला काम होतं, अर्जंट जायचं होतं बँकेत. दोनदा पोरींला बोलायला लावलं, घरी जाऊन काय करीत होती रे? हा.
ते म्हणले तांब्या भरून देईन, मम्मीला बोलवा मागून, मग मी आले मागून तांब्या भरून देऊन.
पण मला अर्जंट काम होतं ना बँकेत तिथे.
मग तुम्ही म्हणायचं ना तांब्या भरून ही
पोरींजवळ दोनदा सांगितलं, एकदा सोडून तुला काही कळतं का नाही जरा? जित्राबांचं इथं कशी काय करायचं?
बँकेत जायचंय म्हणायचं, असं सांगायचं नीट, मग आले असते ना.
तर सांगितलं होतं ना पोरींजवळ. हा, तशी का आता करायचं बरं मेमा?
पुरीने सांगितलंच नाही, अर्धच निरोप दिला, बँकेत जायचे म्हणून सांगितलंच नाही. मग मी घरचं काम ठेवून आले असते उरकून.
हा, घरीच बसायचं कवर बी आपलं गायबान गेले म्हणे.
गायबन गेल्यावानी नाही, मस्त काना खाना यावं म्हणलं, पण गरिबी काम होतं उलशी. तुम्ही सांगायचं नाही का मला बँकेत जायची म्हणून?
अरे एकदा सोडून दोनदा पोरी लावल्यात बोलायला.
पुरीने नाही सांगितलं पण.
हा, पोरींनी नाही सांगितलं तुला. पोरी बोलायला लावलं म्हणलं तू घ्यायचं काम नाही होतो चित्रबांक इथं.
पण आता तुम्ही म्हणायचं बँकेत जायची, पुरीन जवळ सांगायचं मम्मी बोलू ना बँकेत जायची, उशीर होईल असं सांगायचं ना.
हा, आता हे चित्राबाई जातात लोकांच्या माग. हुडी हुड हुड हट. पण अर्जंट काम होतं, काय करायचं बरं आता?
आता जा मग बँकेत.
परत गुरं बघायची, खायला काढायचं त्यांचं पाणी, घास कापायचा, त्यांना काय करायचं आता? कवा येऊन काय करा काम व्हायची?
आता कापावं लागेल मला मग काय, नाही तर याचाच कुणी जाऊन मग कापीत आपलं
हा, आता माझ्या देवान केली 5 वाजता बँक, 8 वाजता 5 वाजून गेले तर आता बँक काय उघडेन का 5 वाजता?
मग आता कापू घासच काय, मका कापू, घास कापू,
या कापून घास का मका मग आता शेअर जायचं.
नाही तर मग मी गडीभर वळी ते शियाया, तुम्ही कापा घासन ती.
बाई ना पोरींच्या नावाखाली काय करते इरबळ घरी, हे काय कळतच नाही बाई, निकी बसून राहती पोरींच्या नावाखाली. इकडे यायचं मला जायचं, ती मजूर दारात येऊन बसल्यात, इकडे पैसे मागत रोज. कांदा काढाय आलेले ती मजूर पैसे मागत आहेत, त्यांना काय करायचं, काय द्यायचं? हा, घरी उलशिक सामान नसलं की आणा सामान, आणा साखर, आणा बुकणी, संपली साबण, संपलं तेल, रोज उठून आणाय सांगायचं. मग आज बँकेत जायचं म्हणलं मला कळू नाही का तुला सांगितलं पोरी बोलायला लावलेलं, होबार फोडं पाहिजे तिचं.
साखर आणि बुकणी काय मला सांगतात, मग मलाच लागते काय एकट्याला आणून देतात, मग काय उपकार करीतात का आणलो म्हणून? खायला नाही लागत काय दादा घातके?
खायला नाही लागत मग आता तुला कळत नाही का इथं चित्रबाग यायचं, मला बँकेत जायचे अर्जंट काम आहे.
आणि मजुरांचे पैसे राहिले तर आमकं राहिले, मग काय मी द्यायचं का मजुरांचा पैसा आणून?
पण मला अर्जंट काम आहे बँकेत जायचं मला, तुला कळत नाही का? घरी येऊन पोरींच्या नावाखाली जाऊन बसते निकी सारखी.
मला सांगायचं ना मग,
सांगायचं पोरींजवळ दोनदा बोलायला लावलं, तू कळत नव्हतं काय?
पुरीने सांगितलंच नाही.
हा, द्यायला पाहिजे दोन तीन ठेवून अशा खडा खडा.
मला आणतात तुम्ही परत माघारी, काय वाटत का तुम्हाला? हाणाया उली तिली तरी जरा जनाची नाही मनाची तरी तरी जावं, हाणायचं खुशाल, म्हणजे संध्याकाळच्याला भाकरी नाही करणार घालून नाही खुशाल तसं उपाशी ठेवणार आहे.
मग तुझं चुकून माझ्यावर रुबाबपणा करते काय, भाकरीन कालून देणार नाही?
मग इथं काय मला दुनियावाले बांधव लेकरांचं सगळंच उरकावं लागतंय, मरणाचं काम आहे, पार माणूस ह्याच्यावर मोल करावं झालाय काम मला घरच्या उरकायला काय ना.
हा, सगळं जोर काय ते? हा, उपकारच करी ती दुसरी जाऊन.
कुशाल मला हानितात तुम्ही माघारी, एवढं काम करून बी नुसत्या चोराच्या उलट्या बाबा हानी सुटत यात नुसतं.
तू पुरी घेऊन घरी बसली इथं चित्र मला अर्जंट बँकेत जायचं होतं तुला ऐक माहिती.
बसले काय ते मरणाचं काम होतं घरी, काय काम नसतं का? खुटू रुटू काय बी करायचं असतं.
हा, काम असत.
त्या महिना त्या घरी डाळ डाळ दळून भरडून घेतली त्यांच्याकडून मी किती मोठी, ती दिसली का तुम्हाला डाळ बराडलेली?
हा, मी बा इथं मग इथं चित्र मला अरे मजूर दारात येतो रोज पैसे मागत, यांना पैसे द्यायचे.
गुन्हीभर डाळ बराडली जवळ जवळ तिथं. असलं कसलं मजूर लावलंय?
तिकडे हे झालंय.
दुसरं लावायचं ना, ते रोजच येत आहे घरी.
अरे मग किती दिवस झालं, 8 दिवस झालं, त्यांचं पैसे द्यायला नको का?
देता येते कुठं पळून तर का आपल्याला घर मोडून जायचे काय कुठं?
हा, टायमाला नाही त्यांना म्हणलं सणासुदीला पैसे नाही तर म्हणलं ती काय बोंबलाच नाही तर काय होते.
देऊ म्हणायचं पण आता देऊ नाही तर.
जाऊ दे आता, मी आणतो कुठून तरी बघून याजाने बघ चित्र पण ती घास बीस कापून मी आणतो कोणाकोण तरी याजाने बघून पैसे.
अण्णा तुम्ही त्यांना काहीतरी सांगा की नीट समजून, उलची काय झालं की नुसतं हानी येत हानी येत, गाल लाल केलाय माझा हानू आणू पाचच्या धरून नुसतं भांडान भांडान.
अरे पण त्याला सांगतो मी, तुम्ही भांडू नका, भांडता कशा करता?
पैसे लागत आहेत, पैसे लागत आता बँक बंद आहे. मग त्यांनी पण सांगाव नाही का त्यांनी मला?
मग आता त्या मजुरीचे पैसे द्यावाच लागते ना, तुमच्या दोघांशिवाय देणार कोणाचे पैसे?
सांगू नाही का त्यांनी मला की पैसे द्यायच्यात? मग मी आले असं उरकून, आता घरच्या उरकीत होते,
असं लय येड्यावर ना करू, मी सांगतो आपली चव जाईल मोकार लोकांची, आपण चांगली माणसं आहेत.
उरकीत होते मी काम, आता उरकून यायचंच होतं, पुरींजवळ सांगायचं बँकेत जायची, मग आले नसते का मी?
अरे बाबा आता माझ्या काळात तुम्ही फार शाडा तर तिकडं आला शाडा का भांडण करून काय उपयोग आहे त्याचा?
मग तर म्हणलं सांगावं तुम्हाला, पुन्हा म्हणलं असतं सांगितलं नाही.
स्थिर राहायचं ना थोडं, मी आता सांगतो तिला जाऊन घरी.
सांगा मग नीट पद्धतशीर त्यांना काय ते.
हा अशी तक्रार ना करू त्याला, म्हणा जा बँकेत परवादिवशी परेशान काढून, आता उद्या सुट्टी आहे बँकेला.
उद्या आण म्हणा जाऊन पैसे. सांगा तुम्हीच, मी नाही सांगणार, ती काय ऐकत काय माझं तवा.
मग पुन्हा मार ना करू, मारामारी करतात मोकार, माझ्या जीवाला त्रास करतात तुम्ही.
तुम्ही सांगा त्यांना हाणू नको म्हणून मोकरच.
अरे तुम्ही खाऊन पोचतात, मी फार वांगाळ झालो तुमच्यामुळं. कवर तुमची कणत ऐकायचं जरा बाबा मी, नाही तर तुमचं तुम्हीच बघा मग आपलं मी जातो घर सोडून.
अयो दादे,
काय मला तर राहून करायची तुम्हाला जर नसेल ऐकायचं तर. अरे बाबा मी किती वांगाळ झालो तुम्हाला सांगून सांगून, काय करायचं नेमकं मी हा? तुम्हाला सांगून सांगून मला कंटाळा आला फार, मी तुमच्या बेन बेन लांब जातो बाबा, आपलं शाडा जातो.
बरं जाऊन द्या, तुमच्या डोक्याला नको टेन्शन लय, त्यांच्या नको, पण त्यांना नीट समजून सांगा की या नको बाबा असं करू म्हणून. आणि मी
अरे पण आपलं रोजच चाललाय, कवर तुम्हाला सांगायचं?
नाही सांगा आता एवढी बार सांगा, मग नाही ऐकलं तर मग
तुम्ही खाऊन पोचतात का दोघं बिन, माझं फार वाटोळ झालं, मी वांगाळ झालो फार.
आता एवढी बार सांगा काय आहे ती, नाही तर मग काय आता लय ही जाते शेळ्याकडे, शेळ्या जाते आणि कोणाच्या लोकाच्या दानाला तर येईन बांधान पुन्हा अजून ती वाढवा.
अरे तुला कवर सांगू लागा, तुम्हाला चार लेकरं झाल्या, तुम्हाला सांगू सांगून कंटाळा आला. तुमची लेकरं तुम्हाला सांगायचं तरी तुम्हाला कळा ना म्हणलं, आता कवर सांगायचं माझ्यासारखे म्हाताऱ्या माणसाने. काय तुमचं तुमचं चालू दे बा, कसं असेल तसं.
आपली केली आपली.